श्राद्ध, पितृपक्ष किंवा म्हाळाच्या पंधरवड्यामध्ये पानामध्ये वाढल्या जाणाऱ्या या सहा झटपट भाज्या. आज आपण या भाज्या झटपट होण्यासाठी एक मस्त मसाला दाखवलेला आहे. असा सुक्या भाज्यांचा हा मसाला करून ठेवला की अगदी झटपट तुमच्या भाज्या तयार होतील. म्हणजे बाकीचा भरपूर स्वयंपाक तुम्हाला अगदी झटपट तयार करता येईल. अगदी वीस पंचवीस मिनिटात या भाज्या कशा तयार करायचं, याचं नियोजन कसं करायचं आणि अगदी चविष्ट कांदा लसूण विरहित या भाज्या कशा तयार करायच्या सगळं या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्षाचा किंवा श्राद्धाचा स्वयंपाक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत तयार केला जातो. आपापली प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत. आता इथे आपण साधारणतः पाच फळभाज्या आणि एक पालेभाजी घेतली जाते. म्हणजे अशा महाळाच्या जेवणामध्ये सहा भाज्या पानामध्ये वाढल्या जातात. आता आमच्याकडे तरी मेथीची भाजी असते, तुमच्याकडे जी कोणती पालेभाजी असेल सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. आदल्या दिवशी व्यवस्थित निवडून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि अगदी आयत्या वेळेस तुम्ही फक्त ही चाळणीवर काढून धुवून वापरू शकता. आता इथे आपण गवारीची भाजी साधारणतः पाव किलो दोन्ही साईडची देठं काढून तुकड्यांमध्ये आपण तोडून घेतलेली आहे. आता इथे भेंडी चिकट न होण्यासाठी थोडी मोठी मोठी चिरून घेतली, म्हणजे वेगळी तुम्हाला भाजून घ्यावी लागत नाही. आदल्या दिवशी काय करायचं, एखाद्या डब्यामध्ये गवारीची भाजी आपल्याला मोडून ठेवायची, जर वेळच नसेल तर भेंडीसुद्धा चिरून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे आयत्या वेळेस सकाळी तुम्हाला वापरता येईल. इथे साधारणतः एक लहान तुकडा किंवा शंभर दीडशे ग्राम लाल भोपळा कडक साल काढून आपण या फोडींमध्ये चिरून घेतलेला आहे. इथे आपण दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे साल काढून पाण्यामध्ये भिजत घातले. अगदी आयत्या वेळेस आपण हे चिरून घेणार आहोत. साधारणतः एक पाव किलो आपण इथे कारली घेऊन स्वच्छ धुवून अशा याच्या छान पातळ पातळ चकत्या करून घेतल्या. जर हवं असेल तर मधली बी काढून ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला काय करायचे, कारल्याला हळद, मीठ आणि थोडा लिंबाचा रस लावून ठेवणार आहोत. म्हणजे बाकीच्या भाज्या तयार होईपर्यंत याला चांगलं हे मुरलं जाईल, त्याने तुमची भाजी कडू होणार नाही आणि चवीलाही अगदी छान लागतं. असं छान एकजीव करून घेतलेलं आहे. हवं असेल तर झाकून तुम्ही एका बाजूला ठेवून देऊ शकता. तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या केल्या जातात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. असं हे कारलं आपण मॅरिनेट करून बाजूला ठेवून देणार आहोत. अगदी चविष्ट कांदा लसूण विरहित पितृपक्षातील या सहा भाज्या करण्यासाठी एक मसाला दाखवलेला आहे. असा मसाला तुम्ही फक्त पितृपक्षातच नाही तर अगदी वर्षभर सुद्धा वापरू शकता. मुलांसाठी डब्यासाठी झटपट भाज्या असतील, प्रवासासाठी असेल, भाज्या मस्त छान चविष्ट तयार होतात. आणि कांदा किंवा लसूण तुम्ही जर खात नसाल तसं हे वाटण तुमच्यासाठी एकदम कारगर आहे. आता हा भाजीचा मसाला किंवा वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचा जिरं, एक चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. थोडं खसखस सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आपल्या इथे साधारणतः आठशे ते नऊशे ग्राम मिक्स भाज्या असल्यामुळे इतकं वाटण त्याला अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा कप किंवा अर्धी मूठ आपण इथे कढीपत्त्याची ताजी पानं घेतले, म्हणजे भाजीला वेगळी तुम्हाला घालावी लागत नाही आणि पौष्टिक सुद्धा आहे. सोबतच देठांसहित मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे.
कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत अशी ही छान आपण याची भरड किंवा असा हा भाजीचा कोरडा मसाला तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं आलं घालू शकता, थोडेसे ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं तुम्ही चिरून घालू शकता, किंवा तुम्हाला वाटणामध्ये आवडत नसेल तर खोबरं वरून तुम्ही असं पेरून घालू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तसा हा कांदा लसूणविरहित सुग्रास भाज्यांसाठी असा हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तसा हा मसाला सुक्या भाज्यांसाठी नक्की करून बघा. मुलांच्या डब्यासाठी सकाळी अगदी मस्त आहे. मी सुद्धा असा करून ठेवत असते. भाज्या कशा तयार करायच्या आपण ते बघणार आहोत. आता ज्या भाजीला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणजे गवार आहे, तर गवारीची भाजी आपण सुरुवातीला तयार करणार आहोत. ज्या भाज्या शिजायला थोडा जास्त वेळ लागतो त्या सुरुवातीला घालायचं आहे, म्हणजे बाकी भाज्या आपल्याला हळूहळू तयार करता येतील. कढईमध्ये दोन चमचे किंवा आवश्यकतेनुसार आपल्याला तेल घ्यायचं आहे. साधारणतः आपली इथे पाव किलो भाजी असेल तर त्यासाठी साधारणतः एक दोन ते तीन चमचे आपण हे वाटण किंवा हा मसाला घालणार आहोत. असा मसाला तुम्ही एकदाच फ्रीजमध्ये करून ठेवला की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. साधारणतः मिनिटभर थोडंसं परतून घेतलं, थोडंसं हिंग पूड घेतलेली आहे, पुन्हा छान आपण परतून घेणार आहोत. आता या भाज्यांना खूप जास्त मसालेदार, खूप चमचमीत नसतात, अगदी साध्या आणि सोप्या असतात. थोडंसं परतून घेतलं की आपण यामध्ये गवार घातलेली आहे, चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता या मसाल्यांमध्ये गवार साधारणतः एक मिनिटभर आपण थोडंसं परतून घेणार आहोत. खूप जास्त रंग बदलायचा नाही, खूप जास्त याला काळपट करायचं नाही. असं थोडंसं परतून घेतलं, रंग हलकासा बदलला. जरी भाजी तुम्ही कोरडी सुकी करत असाल तरी थोडंसं पाणी यावर शिंपडायचं आहे. असं केलं की भाजी शिजताना कडक होत नाही, खाताना ती कच्ची लागत नाही, लवकर आणि मऊसूद शिजते. म्हणून असं हे थोडंसं पाणी घालून वर खाली करून घेतलंय. झाकण लावून मध्यम आचेवर भाजी आपण वाफेवर शिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर लाल भोपळा गवार तुम्ही एकत्र शिजवून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला गवार एक दोन ते तीन मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायची, नंतर त्यामध्ये भोपळ्याचे तुकडे घालायचे, कारण भोपळा शिजायला खूप कमी वेळ लागतो. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आता एका बाजूला गवारीची भाजी होते, दुसरीकडे एक दुसरीकडे गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण भेंडीची सुकी भाजी तयार करणार आहोत. म्हणजे अगदी पटापट आपलं काम होईल. आता ही कढई गरम करून घेतली, त्यामध्ये गरजेपुरतं किंवा दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये साधारणतः पाव किलो गवार असेल ते एक तीन चमचे आपण यामध्ये हा मसाला घातलेला आहे. मसाला तेलावर थोडासा आपण मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. मसाला खूप जास्त परतायचा नाही, कारण कोरड्या भाज्या असल्यामुळे मसाला पटकन करपतो, म्हणून थोडंसं परतून घेतलेलं आहे. यावर ही भेंडी आपण घातलेली आहे. जेव्हाही तुम्ही भेंडीची भाजी करताना अगदी पातळ चकत्या चिरायच्या नाही, थोड्या मोठ्या मोठ्या चिरायच्या आहे, म्हणजे भाजी वेगळी तुम्हाला भाजावी लागत नाही आणि भाजी तुमची अजिबात चिकटसुद्धा होणार नाही. चवीपुरतं मीठ घालून मसाल्यांमध्ये दोन मिनिटं परतून घेतलंय. तर हलकासा रंग भेंडीचा बदलल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल आणि मस्त मसाल्यांचा सगळ्या घरात छान सुगंध पसरलाय. आता याला झाकण लावून मध्यम आचेवर वाफेवर शिजत ठेवणार आहोत. एका बाजूला गवार होते आहे, दुसऱ्या बाजूला भेंडी होते आहे. आता भेंडीला फोडणी देईपर्यंत साधारणतः एक चार मिनिटं झालेली आहे. एकदा बघूया भाजी आपली शिजली की नाही. तर गवारीची भाजी इथे आपली छान मऊसूद शिजलेली आहे.
गवार इथे अगदी कोवळी असल्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागलेला नाही. तुमची जर निवार असेल तर तुम्ही थोडा जास्त वेळ ठेवू शकता. कमी मसाल्यांमध्ये ही चमचमीत भाजी एकदम मस्त लागते. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अगदी छान लागते. भाजी संपूर्ण तयार झाली. जर आवडत असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारणतः एक चमचाभर आपण यामध्ये घातलेला आहे. तुम्ही ओलं खोबरं किसून यामध्ये वापरू शकता. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने करू शकता. तशी ही सुरुवातीची पहिली गवारीची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी तयार झाली की सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे. रंग बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. आता या सेम कढईमध्ये आपण लाल भोपळ्याची भाजी तयार करणार आहोत. तर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये फक्त चमचाभर आपण तेल घेतलं आहे. भाजी कमी असल्यामुळे तेल कमीच घालायचं आहे. आता तेल हलकंसं गरम झालं की फक्त दोन चमचे आपण यामध्ये हे मसाला घातलेला आहे. सोबतच चिमूटभर हिंग घातलेला आहे. पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. थोडंसं वर खाली परतून घेणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर लाल भोपळा वेगळा शिजवायचा नसेल तर तुम्ही गवारीबरोबर सुद्धा शिजवू शकता. पण बऱ्याच ठिकाणी या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या केल्या जातात, तसं हे तुम्ही करू शकता. सोबतच चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. चांगलं वर खाली परतून घेतलेलं आहे. आता यालासुद्धा वाफेवर आपण शिजत ठेवणार आहोत. शिजवण्यापूर्वी थोडंसं याला पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी कडक होत नाही, करपत नाही. म्हणून कोरड्या जरी भाज्या असतील तरी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, दोन चमचे इतकं. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आता इथे साधारणतः एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. वाफेवर आपली ही भेंडी मस्त शिजून तयार झालेली आहे. म्हणजे दोन कढया ठेवल्या ना तर एका बाजूला एक भाजी, दुसऱ्या बाजूला दुसरी भाजी, असं अल्टरनेट आपल्याला ही भाजी तयार करता येईल. खूप जास्त वेळ जाणार नाही आणि झटपट स्वयंपाक तयार होईल. तशी ही छान सुटसुटीत मोकळी मस्त सुग्रास अशी आपली ही भेंडीची भाजी तयार झाली आहे. एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतली. आता सेम कढईमध्ये आपल्याला बटाट्याची सुकी भाजी तयार करायची. कच्चा बटाटा अगदी आयत्या वेळी चिरून घेतल्यामध्ये हा काळा पडत नाही. आता या कढईमध्ये साधारणतः दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सुका बटाटा तुम्हाला करायचा असेल तो उकडून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तो कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी, अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. बटाट्याच्या या सुक्या भाजीमध्ये थोडासा ओवा घालायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. जो तयार मसाला होता तो साधारणतः दोन ते अडीच चमचे आपण इथे वापरणार आहोत. दोन बटाट्यांना अगदी पुरेसा आहे. आता थोडंसं मध्यम आचेवर आपण हे परतून घेणार आहोत. अर्धा मिनिटानंतर इथे अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता ही भाजी ना अगदी सिंपल पद्धतीत खूप छान लागते. माझ्या बाळासाठी सुद्धा मी नेहमी ही भाजी डब्यासाठी करत असते. सकाळी मुलांच्या डब्यासाठी बनवायला तर अगदी सोपी आहे. कांदा किंवा लसूण न वापरता तयार केल्यामुळे अगदी दुपारपर्यंत भाजी अगदी व्यवस्थित राहते, जरी उन्हाळ्याचे दिवस असतील तरी. सकाळी मुलांच्या डब्यासाठी असं हे मसाला किंवा असं हे वाटण तयार करून ठेवलं ना तर मस्त छान चविष्ट भाज्या तुम्हाला तयार करता येतील, कमी तिखट, चमचमीत आणि मस्त चवीच्या. आता बटाटा घालून दोन मिनटं परतून घेतलेला आहे. रंग बघू शकता किती छान मस्त आलेला आहे. यामध्ये तुम्ही मुलांच्या डब्यासाठी जर करत असाल तर थोडासा मटारसुद्धा वापरू शकता.
आता याला वाफेवर आपण शिजत ठेवणार आहोत. आता दुसरीकडे आपली इथे लाल भोपळ्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता लाल भोपळा शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन अडीच मिनिटात छान मस्त शिजून तयार होते. म्हणून लाल भोपळ्याची जेव्हाही तुम्हाला भाजी करायची असेल खूप छोटे छोटे तुकडे करू नका, पटकन त्याचा गाळ होतो. अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. हवं असेल तर थोडंसं ओलं खोबरं किंवा थोडंसं दाण्यांचा कूट तुम्ही यावर भुरभुरू शकता. ही भाजीसुद्धा आपण काढून ठेवणार आहोत. आता करणार आहोत आपण इथे कारल्याची भाजी. ते इथे कारलं मस्त मॅरिनेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला कारली सोळून घ्यायचं आहे. खूप जास्त याचा कुस्करा करायचा नाही, असं थोडं थोडं दाबून घेतलं की हाताने आपण थोडंसं हलकंसं यातलं पाणी काढून घेणार आहोत. आता ही कारली आपली भाजी बनवण्यासाठी तयार आहे. सुकं कारलं बनवण्यासाठी असं केलं की काय होतं, यातला हलकासा कडूपणा कमी होतो, मुलंसुद्धा भाजी आवडीने खातात. तसं ही सगळी कारली आपण अशी हलकीशी निथळून घेतलेली आहे, खूप जास्त दाबून घेतलेली नाही, तुम्ही इथे बघू शकता. कारल्याची अशी तयारी झाली आहे. दुसरीकडे बटाट्याची सुकी भाजी घातलेली होती, ती सुद्धा शिजून तयार आहे. आता या बटाट्याच्या भाजीमध्ये संपूर्ण जर शिजल्यानंतरच तुम्हाला जर मसाले वगैरे यामध्ये ॲड करायचे असतील, तिखट हळद वगैरे तर आवडीप्रमाणे घालू शकता. पण मी सांगते म्हणून ही भाजी अगदी सिंपल ठेवा, कधी ट्राय केली नसेल तशी भाजी खायला अगदी मस्त लागते. तर अशी ही भाजी तुमची तयार झालेली आहे. छोटे छोटे तुकडे केल्यामुळे भाजी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून शक्यतो असे छोटे छोटेच तुम्हाला तुकडे करून घ्यायचे आहे. तसा हा चटपटीत जिरा आलू आपला तयार झालेला आहे. आता ही भाजीसुद्धा एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि सेम कढईमध्ये आपण कारल्याची सुकी भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी कढई आपण छान गरम करून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की अगदी पाव चमचा हिंग घेणार आहोत. जेवणामध्ये हिंग जरूर घालायचं आहे, कारण अन्न पचायला मदत होतं. दोन चमचे साधारणतः यामध्ये हा तयार मसाला घेतलेला आहे. थोडंसं वर खाली परतून घेतलं की हे तयार केलेली कारली आपण यामध्ये घालणार आहोत. आता कारली घातल्यानंतर मसाल्यांमध्ये साधारणतः काही सेकंद आपण वर खाली मोठ्या आचेवर परतून घेतलं आहे. असं केलं की कारल्याच्या प्रत्येक तुकड्यांना मसाले चांगले लागले जातात आणि भाजीला चव अगदी छान येते. थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून थोडंसं आपण इथे तेल घातलेलं आहे, तुम्ही पाणी घालू शकता, म्हणजे कारली फ्राय अगदी छान होतील. थोडंसं वर खाली परतून घेतलं की यामध्ये एक चमचाभर आपण इथे चिंचेचा कोळ घेतला आहे. रेडीमेड चिंचेचा कोळ घेतला आहे, तुम्ही अगदी घरामध्ये तयार केलेला वापरू शकता. सोबतच थोडासा गुळाचा खडा घालणार आहोत. चिंच गूळ घातल्यामुळे छान चटपटीत आणि मस्त भाजी तुमची तयार होते. जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. थोडंसं वर खाली करून घेतलं आहे आणि मध्यम आचेवर आपण ही वाफेवर शिजत ठेवणार आहोत. कारलं शिजेपर्यंत सगळ्यात शेवटची भाजी ही आपण मेथीची सुकी भाजी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. ते सुद्धा कांदा किंवा लसूण न वापरता. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. पालेभाजीला थोडं तेल जास्त घालायचं आहे, माझी भाजी छान तयार होते. तेल हलकंसं गरम झालं की एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पालेभाजी असल्यामुळे एक्स्ट्रा आपण यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, कारण वाटणामध्ये सुद्धा हिरवी मिरची घातलेली आहे.
थोडंसं वर खाली परतून घेतलं की यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं साधारणतः चमचाभर उरलेलं होतं. पालेभाज्यांना खूप जास्त वाटण घालायचं नाही, चमचाभर घातलं तर सगळं वाटण आपण या भाज्यांमध्ये वापरलेलं आहे. आता हे थोडंसं वर खाली परतून घेणार आहोत. हवं असेल तर फोडणीमध्ये थोडंसं जिरं तुम्ही घालू शकता. छान परतून घेतलं, मेथी घालणार आहोत. तुम्ही चिरून घालू शकता, खुडून घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं घालू शकता. आता काय करायचं आहे, मोठ्या आचेवर भाजी छान परतून घ्यायची आहे. आता ही भाजी जसजशी तुम्ही परतत जाल तसंच याचं प्रमाण कमी होतं, क्वांटिटी कमी होते, त्यानुसार तुम्हाला अंदाज घेऊन यामध्ये मीठ घालायचं आहे. आता तुमच्याकडे जर मेथीच्या ऐवजी दोन दुसरी कोणती पालेभाजी करत असतील तर ती भाजी तुम्ही सेम पद्धतीने तयार करू शकता. तर काही सेकंदातच तुम्ही इथे बघू शकता अशी ही भाजी आकसू लागलेली आहे. याचं प्रमाण क्वांटिटी थोडी कमी झाल्यासारखी दिसत असेल. आता यानुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. म्हणजे भाजीला किती मीठ लागतं याचा अंदाजसुद्धा येतो आणि पा भाजीला पाणी सुटल्यामुळे त्या पाण्यामध्येच आपल्याला झाकण न लावता ही भाजी शिजवून घेता येते. पालेभाज्या असं म्हणतात झाकण न लावता शिजवून घ्यायचे, त्यातलं हरितद्रव्य किंवा पोषक तत्व कमी होऊ नये म्हणून म्हणून झाकण न लावता आपण हे असंच वाफेवर साधारणतः एक चार ते पाच मिनटं मस्त शिजवून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर चार शेगड्यांचं बर्नल असेल ना तर त्या चार कड्यांमध्ये सुद्धा तुम्ही या चार वेगवेगळ्या भाज्या तयार करू शकता. म्हणजे अगदी फटाफट तुमच्या भाज्या तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकता कारल्याची भाजीसुद्धा आपली मस्त चटपटीत तयार आहे. रंग मस्त आलेला आहे आणि शिजले की नाही हे व्यवस्थित तपासून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे नैवेद्यासाठी काढायचं आहे. कारल्याची भाजी तयार आहे. दुसरीकडे साधारणतः एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. मेथीची सुकी भाजीसुद्धा तयार आहे. आता या भाजीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं दाण्यांचा कूट किंवा ओलं खोबरं तुम्ही इथे वापरू शकता किंवा अशी ही प्लेन भाजी जरी ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये कसं नियोजन करायचं, भाज्या कशा तयार करायच्या हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आणि चविष्ट सुग्रास कांदा किंवा लसूण न वापरता श्राद्धाच्या पानामध्ये वाढल्या जाणाऱ्या या मस्त चमचमीत सुग्रास भाज्या. तसं हे नियोजन करून असा हा मसाला तयार करून तुम्ही सुद्धा या भाज्या नक्की करून बघा. असा हा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी पितृपक्षातच नाही तर अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. मस्त छान भाज्या तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपलं Cooking Ticket Marathi एक मिलियनचा टप्पा पार करतो. ज्याने ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.